पाथर्डी तालुक्यातील दत्तनगर भागात घडलेल्या जबरी चोरीच्या घटनेचा तपास करताना स्थानिक गुन्हे शाखेने तीन आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून पाच लाख बावीस हजार रुपये किमतीचे अठ्ठावन्न ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त केले. गणेश दिवाणजी काळे, रोहित नादर चव्हाण, रोहित लल्ल्या भोसले अशी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. ताब्यात घेतलेल्या आरोपीकडून एक जबरी चोरी व पाच घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. आठ फेब्रुवारी रोजी मीरा भुजंग दहिफळे यांच्या घरी अज्ञात व्यक्तीने खिडकी तोडून प्रवेश केला. त्यानंतर चाकूचा धाक दाखवत सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम जबरदस्तीने लंपास करण्यात आले. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, फुरकान शेख, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, बाळासाहेब खेडकर, सुनील मालनकर, भगवान थोरात, प्रशांत राठोड, महादेव भांड यांनी केली आहे.
जिल्ह्यातल्या वाढत्या घरफोड्या पाहता जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए एस I Hingade आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अ, रेकॉर्डवरील गुन्हेगार रोहित नादर चव्हाण, राहणार चिचोंडी पाटील याच्यासह अजून दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी जिल्ह्यातील अ, नगर तालुका आणि पाथर्डी एम I D C या ठिकाणच्या पाच घरफोड्यांची कबुली दिलेली असून साधारण अ, सहा तोळे सोनं त्यांच्याकडून रिकवर करण्यात आलेलं आहे.